दर्शक हो नमस्कार, गुड मॉर्निंग. Vedhakमध्ये स्वागत आहे. मी prashant_aradhye. Ujani update बावीस जुलै दोन हजार पंचवीस सकाळची स्थिती. उजनीमध्ये येणारी पाण्याची आवक ही कमालीची मंदावलेली आहे. ती चार हजार एकशे एक क्युसेक इतकी आहे. कालच्यापेक्षा थोडासा विसर्ग वाढलेला आहे उजनीमध्ये येणारा, मात्र तो पर्याप्त नाही आहे. धरण चौऱ्याण्णव पॉईंट बावन्न टक्के इतकंच भरलेलं आहे. धरणाची वाटचाल खरं तर शंभरीकडे सुरू होती, मात्र धरणातून मोठ्या प्रमाणात पाणी सोडण्यात आल्यामुळं धरण अद्यापही चौऱ्याण्णव टक्क्यावर स्थिरावलेलं आहे. आज नऊ मिलीमीटर पावसाची नोंद उजनी जलाशयावर आहे. एकूण एकशे अठ्ठ्याऐंशी मिलीमीटर पाऊस हा एक जूनपासून उजनी जलाशयावर झाला आहे. मागील तीन दिवसामध्येच मोठ्या प्रमाणात पावसाची नोंद ही उजनी जलाशयावर झाली आहे. मात्र एक जूनपासून ते मध्यंतरी वीस जुलैपर्यंत फार कमी प्रमाणात पाऊस उजनीवर झाला होता. धरणातला एकूण पाणीसाठा हा एकशे चौदा पॉईंट तीस टी एम सीचा आहे. उपयुक्त पाणी पन्नास पॉईंट चौसष्ट टी एम सी इतकं आहे. धरण चौऱ्याण्णव पॉईंट बावन्न टक्के इतकं भरलेलं आहे. धरणामधनं सध्या मुख्य कालव्यामध्ये एकवीसशे क्युसेकनं पाणी सोडलं जातं आहे. भीमा सीना जोड कालव्यात चारशे क्युसेकनं, दहेगाव करता ऐंशी, सीना माढा योजनेमध्ये एकशे ऐंशी क्युसेकनं पाणी सोडलं जातं आहे. वीज निर्मितीकरता सोडण्यात येणारं पाणीही पूर्णतः बंद करण्यात आलं आहे. नदीमध्येही आता पाणी सोडणं पूर्णतः बंद आहे. भीमा नीरा खोऱ्यामधला पाऊस हा मंदावलेला आहे. वास्तविक पाहता जुलै महिन्याच्या शेवटच्या आठवड्यामध्ये घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये मुसळधार पाऊस पडतो, मात्र यंदा थोडंसं वातावरणामध्ये बदल दिसतोय आणि अद्यापही घाटमाथा आणि भीमा खोऱ्यामध्ये मुसळधार पावसाची नोंद नाही आहे. उन्हाची तीव्रता दुपारी वाढतीये. मागील चोवीस तासात तीन पॉईंट बत्तीस मिलीमीटर म्हणजे पॉईंट शहात्तर दशलक्ष घनमीटर इतक्या पाण्याचं बाष्पीभवन नोंदलं गेलेलं आहे.